मी आहे म्हैस. माझे नाव जान्हवी.
नमस्कार, मी आहे रेडकू. माझे नाव कपिल.
नमस्कार, मी आहे बैल. माझं नाव अक्षरा. नमस्कार, माझं नाव आहे बैल. माझं नाव अनुष्का. नमस्कार, मी आहे खारुताई. माझे नाव आराध्या. नमस्कार, मी आहे खारुताई. माझे नाव स्वराली.
आम्ही सादर करत आहोत पाणी किती खोल.
आता मी खरंच म्हातारी झाली आहे. हा कडबा पाणी मला चावेना. रेडकाला हाक मारते. ए रेडका, ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडब्याच्या कडबा कुट्टीहून कापून घेऊन ये, म्हणजे मला नीट कडबा चघळता येईल. हो.
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडब्याच्या कडबा कुट्टीहून कापून घेऊन ये, म्हणजे मला नीट कडबा चघळता येईल.
दे पेंडी, आता घेऊन येतो. दे कुट्टीसाठी, आत्ता कापून घेतो. बैल काका, मला नदीपलीकडच्या कुट्टीवर जायचे. नदीला खूप जास्त पाणी दिसते, मला भीती वाटते.
अरे काळजी करू नकोस, गुडघ्या इतकं तर पाणी आहे, आरामात जाशील. थांब ना जरा. वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील.
नाही खारुताई, बैल काका म्हणाले मला नदीला पाणी जास्त नाहीये, गुडघ्या इतकंच आहे.
मुळीच नाही. कालच माझी एक मैत्रीण पाण्याच्या पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर. काय रे, वापस आलास? कुठे बंद होती का?
नाही आजी, बैल काका म्हणाले नदीला पाणी खूप कमी आहे, गुडघ्या इतकं, पण खारुताई म्हणाली नदीला पाणी खूप जास्त आहे, तिची कालच एक मैत्रीण पाण्यात वाहून गेली.
अरे वेड्या, विचार करायचा ना, ती खारुताई केवढी आणि तू खारुताईपेक्षा मोठा.
खरंच की, आलं माझ्या लक्षात.